नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज मी एक रेसिपी बनवत आहे नूडल्स. तर नक्की पहा कसे बनतात नूडल्स आणि पहिल्यांदाच बनवत आहे. तर चला बघूया. भाज्या मी कापून घेतल्यात. इथं पत्ताकोबी आहे, इथं कांदापात आहे, थोडीशी शिमला मिरची आहे, गाजर आहे. तर हे असं कट करून घेतले. त्याच्यानंतर थोडंसं अद्रक आणि लसूण पण कट करून घेतलं आहे आणि कांदा पण कट करून घेतला आहे. तर नंतर मग नूडल्स उकळून झाल्याच्या नंतर मग छान असा त्याला तडका देऊया. तर सगळ्यांनी लाईव्हला सॉरी चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छान असे व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती, शॉर्ट व्हिडिओज पण आहेत, तर नक्की पाहत चला. चला तर मग पुढे नूडल्स कसे बनतात बघूया, कारण की फर्स्ट टाईम मी बनवत आहे. तर बघू शकताय, पहिलं कढाईमध्ये तेल टाकले मस्तपैकी आणि छान असं आपण जे पनीर घेतले ना ते मस्त असं थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेऊया पनीर. कढाई थोडीशी जाड आहे, त्याच्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम होतो, कारण की जे नूडल्स बनवायला कढाई जी असते ती एकदम पातळ असते आणि याच्यामध्ये ना खूप वेळ लागतो जाड कढाईमध्ये. भाज्या वगैरेसाठी ठीक आहे अशी कढई, पण नूडल्ससाठी वेगळीच कढई असते. तर छान असं थोडंसं फ्राय करून घेतलं आपण पनीर. त्याच्यानंतर आपण टाकूया अद्रक आणि लसूण, एकदम बारीक बारीक कट करून घेतला होता मी, तर ते टाकूया. बघूया आता एंडिंगला कसे बनतायत आपला नूडल्स, आपले नूडल्स. कारण की पहिल्यांदा कोणती रेसिपी ज्यावेळेस आपण बनवतो ना, तर म्हणजे एवढा विश्वास नसतो की ती चांगलीच बनवून म्हणून, कारण की थोडं तरी बिघडतं काही ना काही. पण आत्तापर्यंत तर चांगली प्रोसेस चालू आहे, व्यवस्थित नूडल्स पण आपण उकळून घेतलेत, जास्त नाही उकळले. जास्त उकळले असते तर ते पूर्ण शिऱ्यासारखं नाही कसं झालं असतं, त्याच्यामुळं कमीच उकळून घेतले, थोडेसे कच्चे टाईप असे ठेवलेले आहेत, हलकेसे, जास्त नाही. आणि बघा अद्रक लसूण आधी परतून घेतली, त्याच्यानंतर आपण थोडासा कांदा पण टाकला आहे त्याच्यामध्ये, तो पण परतून घ्यायचा मस्त छान असा.
जर पातळ कढई असती का खूप म्हणजे लवकर लवकर झालं असतं आपलं हे नूडल्सची रेसिपी, पण कढई जाड असल्यामुळं थोडासा वेळ लागतो. आणि आपल्याला जे आपण भाज्या टाकणार आहे त्या पण थोड्याशा अशा हलक्याशा अशा शिजवून तर घ्यावाच लागणार आहेत, जास्त कच्च्या पण नाही ठेवायच्या. आता शिमला मिरची टाकली, त्याच्यानंतर आपण टाकूया गाजर. छान असं मस्त फ्राय करून घ्यायचे सगळी भाजी आपल्याला. उत्सुकता आहे की कशी लागन आता आपली रेसिपी. देव करो आणि चांगली होऊन दे बाबा आमचं नूडल्स. गाजर टाकून घेऊया मस्त, ते पण थोडेसे फ्राय करून घेऊया. पहिल्या वेळेस ज्यावेळेस मी सगळं अंदाजेच बनवते, जास्त काय असं मेजर मेजरमेंट करून घेत नाही वस्तू, अंदाजेच घ्यायच्या आणि मस्त अंदाजेच आपलं मीठ वगैरे चटणी काही जे असेल ते लागणारं साहित्य अंदाजेच असतं आपलं. गाजर पण मस्त फ्राय करून घ्यायचे, हलकेसे नाही का असे थोडेसे कच्चे ठेवायचे, थोडेसे जास्त नाही, थोडंसं असं कच्चं ठेवलं ना खाताना पण जरा मज्जा येते. म्हणजे नूडल्स उकडलेले होते ना, उकळलेले, तर ते चाळणीमध्ये ठेवले होते मस्तपैकी. पत्ता कोबी छान असे तरी पण मस्त फ्राय करून घेऊया. आता थोडासा कांदा पत्ता जो आहे आपण कट केलेला तो अर्धा मिक्स करूया याच्यामध्ये आणि अर्धा नंतर वरतून टाकूया. कांदा पत्ता थोडासा कच्चा असला ना तरी छान लागतो बरं का, मस्त एकदम टेस्ट येते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त.
कशी वाटली रेसिपी नक्की सांगा बरं का. आणि थोडंसं हलकंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, कारण की आपण नंतरसुद्धा मीठ ॲड करणार आहे.
एवढा
आता फक्त थोडंसं भाज्यांना मीठ छान प्रकारे लागावं त्याच्यासाठी थोडंसं मिक्स करायचं मीठ. त्याच्यानंतर नूडल्स टाकल्याच्या नंतर पण आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत चवीपुरतं.
त्यात पाणी झालं हाताशी.
एकदम मस्त असा सुगंध सुगंध येत होता भाज्यांचा, एकदम नंबर.
माहिती का तुम्ही तोंड नाही दिसतंय.
आणि नंतर पनीर पण ॲड केले मी. आता मी नूडल्स ॲड करणार आहे. हे आपण नूडल्स मस्त आता त्याच्यात मिक्स करून घ्यायचं. खरं मज्जा तर तेव्हाच येते ज्यावेळेस ते नूडल्स असतात एक तर लांब लांब, आणि मग ते मिक्स करताना ना खूप थोडंसं हे होतं की होतच नाही ते मिक्स लवकर.
थोडंसं गॅस आता कमी करतोय.
हे बघ, हे असं होते माझ्याकडनं. तर आता मी एक आयडिया करणार आहे, दोन दोन चमच्यांनी त्याला हलवणार आहे. आता दोन दोन चमचे यूज करणार आहेत त्याच्यासाठी. ते जे नूडल्स बनवतात ना त्यांना प्रॅक्टिस असते, आपल्याला आपल्याला नसते ना. तर याच्यामध्ये आता मी टाकणार आहे सोया सॉस, सोया सॉस आणि ग्रीन चिल्ली सॉस आणि घरातली थोडीशी लाल मिरची पावडर, कारण की थोडंसं असं तिखटपणा छान असं मस्त येईल ना, त्याच्यामुळं थोडंसं मिरची पावडर पण टाकणार आहे. मग मस्त असं त्याला एकजीव करणार आहे, सगळं छान असं मिक्स करून घेणार आहे मस्त.
थोडंसं ग्रीन चिली
आणि आता मीठ पण टाकायचं आहे आपल्याला थोडंसं चवीपुरतं, जेणेकरून छान अशी टेस्ट यावी, जास्त खारट पण नाही बनवायचं.
आणि थोडंसं मीठ टाकूया आता.
चवीपुरतं मीठ टाकायचं मस्त आणि मग नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. आता बघूया एंडिंगला कसे बनतायत. तर व्हिडिओवर कोणी नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती, तर नक्की पहा, आनंद घ्या, आनंदी राहा. कॉमेडी व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती, शॉर्ट गाण्यांचे पण व्हिडिओज आहेत, हिंदी मराठी गाणे, कॉमेडी व्हिडिओज आहेत, लाँग व्हिडिओज आहेत मंदिरांचे वगैरे, तर नक्की पाहत चला. हे बघा, असे दोन दोन चमच्याने मस्त असं मी मिक्स करत बसले आता याला. प्रॅक्टिस नसल्यानं असं होतं नाही, पण छान मिक्स झालं होतं बरं का ते. सगळे जे आपण वस्तू टाकल्या होत्या सगळ्यांची चव येत होती मस्तपैकी आणि खूप छान लागत होती. चला एंडिंगला कळेनाच कसं झालं कसं नाही, दिसायला तर छान दिसत होतं, मस्त सुगंध पण येत होता.
हे आपले बनवून तयार आहेत नूडल्स. चलो आ जाओ खाने भाई, यूट्यूब फॅमिली, जल्दी जल्दी चलो रे बाबा.
असं मस्त मिक्स करून घ्यायचं असं.
काय मस्त दिसतात ना नूडल्स, एकच नंबर. खरंच सांगते, फर्स्ट टाईम बनवलेत आणि मला नव्हतं माहीत ते एवढे मस्त बनतील म्हणून, पण छान बनलेत आणि खूप मस्त कलर पण आलाय.
वा, काय कलर आला मस्त. फर्स्ट टाइम बनवलं, छान कलर आलाय, छान एकदम भारी.
बापरे बाप, तोंडाला पाणी सुटत आहेत आणि असं वाटतंय आता पटकन घ्यायचं आणि ताटात आणि पटकन
घ्यायचं आता चला.
एवढा
तोंडात कधी आपण घालतोय असं झालंय. तसं हे पदार्थ थोडेसे कमीच खाते मी, जास्त नाही, पोटभर नाही खाऊ शकत, थोडंसं फक्त चवीसाठी,
तिखट नाही टाकलं, मीठ ते मीठ ते टाकलं. शेजवान सॉस. हम्म, मस्त गाणं आहे.
नाही तर आपण भाजी भाकरीवाली माणसं. तुम्हाला दिसलं असेल मी थोडीशी मिरची पावडर पण टाकलेली आहे त्याच्यामध्ये आणि सोया सॉ सॉस जो आहे पुन्हा टाकला मी, मला असं वाटत होतं थोडासा कमी पडला आहे त्याच्यामुळं. आणि नंतर मी ताटात घेतला आणि बापरे, आता हे बघा, चला खाऊन बघते. वा, एकच नंबर. चला तर मग बाय बाय.